आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज कासेगाव या संघाच्या खेळाडूंनी संघांना चितपट करीत शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अंतर्गत सांगली विभागीय पुरुष कबड्डी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. या स्पर्धा गणपतराव आरवाडे कॉलेज ऑफ कॉमर्स सांगली येथे खेळवण्यात आल्या. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अंतर्गत सांगली विभागीय पुरुष कबड्डी स्पर्धेमध्ये जिल्ह्यातील एकोणीस महाविद्यालयाच्या संघाने सहभाग घेतला होता. स्पर्धेचे उद्घाटन लट्टे एज्युकेशन सोसायटीचे खजिनदार भालचंद्र पाटील, लट्टे एज्युकेशन सोसायटीचे मानद सचिव सुहास पाटील सर यांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत आणि प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस एस शेजाळ यांनी केले. या स्पर्धेदरम्यान उत्कृष्ट खेळ पाहावयास मिळाला. स्पर्धा बाद पद्धतीत लाल मातीत खेळवण्यात आल्या. तिसऱ्या क्रमांकासाठी स्पर्धा आयोजक गणपतराव आरवाडे कॉलेज ऑफ कॉमर्स सांगली आणि बाबा नाईक महाविद्यालय कोकरूड हे दोन संघ एकमेकास भिडले. मात्र सांगलीच्या गणपतराव आरवाडे कॉलेज ऑफ कॉमर्सच्या खेळाडूंनी विजय मिळवून तिसरा क्रमांक पटकावला, तर बाबा नाईक महाविद्यालय कोकरूड या संघास चौथ्या क्रमांकावर थांबावे लागले. पहिल्या क्रमांकासाठी मात्र मोठी चुरशीची लढत झाली. यामध्ये तासगावचे P V P I T महाविद्यालय आणि आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज कासेगाव या संघात अप्रतिम लढत झाली. मात्र उत्कृष्ट चढाई आणि क्षेत्ररक्षणाच्या जोरावर आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज कासेगाव या संघानं विजेतेपद पटकावले, तर तासगावचे P V P I T महाविद्यालय हा संघ उपविजेता ठरला. या विजेता संघांना लट्टे एज्युकेशन सोसायटीचे सचिव सुहास पाटील सर यांच्या हस्ते मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन त्या संघाचा सन्मान करण्यात आला. गणपतराव आरवाडे कॉलेज ऑफ कॉमर्स महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस एस शेजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली एन I S kabaddi प्रशिक्षक प्राध्यापक अभिषेक पाटील आणि क्रीडा शिक्षक अजित पाटील यांनी नीटनेटके नियोजन केले होते. आयोजकांच्या वतीनं विजेता स्पर्धकांचे अभिनंदन करण्यात आले आहे.